की तुम्ही ॲडिक्वेट मॅक्रोज घेताय का? मॅक्रोज म्हणजे काय? प्रोटीन कंटेंट आपल्या वजनासाठी किती घेतलं पाहिजे. प्रॉपर चेअर वापरणं गरजेचं आहे. कुठलाही chair, dining chair cannot become your working chair. So एक सिंगल वर्क करून काही उपयोग होणार नाही. म्हणजे नुसतं जिमिंग केलं नाही उपयोग होणार. त्याच्यामध्ये स्ट्रेचिंग पण तितकंच गरजेचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एन्ड्युरन्स पण तितकंच गरजेचं आहे. सो कॉम्बिनेशनमध्ये करायला पाहिजे. So exercise has to become complete for it to be effective for the body.
नमस्कार, सुश्रुता हॉस्पिटलमध्ये डॉक्टर दातारांच्या बरोबर मी बोलतोय आपल्या या पॉडकास्टमध्ये. डॉक्टर, आता जी सोशल मीडियावरती जी पिढी आहे ती सगळी आत्ताची यंग जनरेशन जास्त आहे. म्हणजे आता वयस्कर लोक पण आहेत त्याच्यावरती, पण यंग जनरेशन हे जास्त फॉलो करते. आणि यंग जनरेशन आता एक खूप चांगली गोष्ट म्हणजे हेल्थच्या बाबतीत खूप कॉन्शियस आहे. जिमला जाणं किंवा व्यायाम करणं, योगा करणं यामध्ये खूप कॉन्शियस आहेत ती मंडळी. तर त्यांना तुम्ही या संदर्भामध्ये म्हणजे पाठदुखी किंवा सायटिका किंवा हे मणक्याचे आजार होऊ नयेत म्हणून काय सांगाल?
सो पाठदुखी किंवा सायटिकाला जसं मी तुम्हाला सांगितलं की रिझन्स भरपूर आहेत. काही रिझन्स तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहेत की तुमचं जेनेटिक मेकअप काय आहे किंवा तुम्ही मेटाबॉलिकली कसे बनलेले आहेत ह्याच्यावर तुमचा कंट्रोल नाही आहे. पण बऱ्याचशा गोष्टी तुमच्या कंट्रोलमध्ये आहेत. जसं तुमचं लाईफस्टाईल कसं आहे, तुम्ही काय करताय. तर मी एक शॉर्टमध्ये तुम्हाला या गोष्टी स्टेप बाय स्टेप सांगतो. महत्त्वाचं म्हणजे लाईफस्टाईलमध्ये तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे की तुमची जो जाडी आहे किंवा ओबेसिटी म्हणतो आपण, तर त्याच्यावर तुम्हाला कंट्रोल करायला यायला पाहिजे. म्हणजे वेट जर तुमचं ओव्हरवेट असाल तुम्ही तर तुम्हाला वेट लॉस करणं आणि तुमच्या त्या वेटच्या ह्याच्यामध्ये बसणं हे खूप महत्त्वाचं आहे. सो वेट लॉस हा एक प्रायमरी कारण आहे त्याच्यामध्ये, कारण तो अख्ख्या स्पाईनचा बायोमेकॅनिक्स बदलतो. दुसरं मोस्ट इम्पॉर्टंट, रेग्युलर एक्सरसाइज हे खूप महत्त्वाचं आहे. कुठल्या पद्धतीचं एक्सरसाइज करता हे खूप महत्त्वाचं आहे. पण इम्पॉर्टंट आहे की एक्सरसाइज ज्या वेळेला आपण म्हणतो की हे कशा पद्धतीनं एका माणसाने एक्सरसाइज केलं पाहिजे. एक्सरसाइज नुसतं चालायला गेलो एक 5 किलोमीटर आणि परत आलो हे काय एक्सरसाइज होऊ शकत नाही. One aspect of exercise. एक्सरसाइजमध्ये सगळे एलिमेंट्स लागतात तुम्हाला. जसं तुम्ही जेवण करताना तुम्हाला कार्बोहायड्रेट लागतं, फॅट्स लागतात, प्रोटीन्स लागतात, मिनरल्स लागतात, व्हायटमिन्स लागतात, तसं एक्सरसाइजला सुद्धा बऱ्याच गोष्टी लागतात. तर तुम्हाला एन्ड्युरन्स लागतो, जो बेसिकली आपण म्हणतो कार्डियाक एक्सरसाइज. तो वॉकिंग, जॉगिंग, स्विमिंग, रनिंग या गोष्टींनी तुम्हाला मिळू शकतो. तुम्हाला लागतं फ्लेक्सिबिलिटी किंवा वेगवेगळे फ्लेक्सिबल तुम्हाला राहणं गरजेचं आहे. सो मुवमेंट्स बिकम इझियर. तर त्याच्यासाठी काय एक्सरसाइजेस आहेत? त्याच्यासाठी रेग्युलर एक्सरसाइजेस लाईक योगा तुम्ही करू शकता किंवा वेगवेगळे स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस तुम्ही करू शकता. Swimming can also be a very good stretching exercises. Third element ह्याच्यामध्ये आहे स्ट्रेंथनिंग, जो आपण कन्व्हिनियंटली विसरतो की याच्यामध्ये वेट्स उचलणे, हे खूप महत्त्वाचं आहे. सो आयदर तुम्ही स्वतःचा बॉडी वेट म्हणून वापरा आणि ते वेगवेगळ्या पद्धतीचे करा, जसं कॅलेस्थेनिक्समध्ये केलं जातं, किंवा तुम्ही जिममध्ये जाऊन वेटलिफ्टिंग करा किंवा some form of weight exercise ज्याच्यामध्ये पॉवर बिल्ड करण्यासाठी तुम्ही करू शकता. सो तुमच्या एक्सरसाइजेसमध्ये हे तिन्ही एलिमेंट्स यायला पाहिजे. सो एक सिंगल वर्क करून काही उपयोग होणार नाही. म्हणजे नुसतं जिमिंग केलं नाही उपयोग होणार. त्याच्यामध्ये स्ट्रेचिंग पण तितकंच गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एन्ड्युरन्स पण तितकंच गरजेचं आहे. सो कॉम्बिनेशनमध्ये करायला पाहिजे. So exercise has to become complete for it to be effective for the body. So exercise तुम्हाला रेग्युलरली मेंटेन केला पाहिजे. थर्ड, तुम्हाला तुमच्या फूडकडे खूप लक्ष द्यायला पाहिजे की तुम्ही ॲडिक्वेट मॅक्रोज घेताय का. मॅक्रोज म्हणजे काय? प्रोटीन कंटेंट आपल्या वजनासाठी किती घेतलं पाहिजे, हाईट आणि वेटसाठी किती प्रोटीन घेतलं पाहिजे, किती फॅट्स घेतले पाहिजेत, किती कार्बोहायड्रेट्स घेतले पाहिजेत, व्हायटमिन्स, मिनरल्स आणि ह्या सगळ्या गोष्टी किती घेतल्या पाहिजेत, त्या त्या प्रमाणात आपण घेतो का? जवळपास अगदी ॲक्युरेट असायला पाहिजे असं नाहीये, पण एक अप्रॉक्सिमेट आपल्याला प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि फॅट आणि बाकीचे मिनरल्स, फायबर या गोष्टीचं आपलं कॉम्बिनेशन बरोबर आहे का? सो फूडकडे खूप लक्ष द्यायला पाहिजे. थर्ड थिंग आहे, आपण कन्झ्युम करतोय का खूप जास्त हे कॅन्ड फूड किंवा जे स्टोर्ड ड्रिंक्स आहेत, जसं can drinks आहेत, हे आपण कार्बोनेटेड ड्रिंक्स आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टींमध्ये प्रिझर्वेटिव्ह असतं, कारण ते सगळे शुगर लिडन ड्रिंक्स आहेत. सो ह्याच्यामध्ये तुमच्या खूप जास्त प्रिझर्वेटिव्ह आहेत आणि कार्बोनेटेड ड्रिंक्स आहे specially lot of damaging effect on the body. कधीतरी तुम्ही घेतला काही बिघडत नाही, पण तुम्ही जर हे फ्रिक्वेंटली केलं की काही लोकांना सवय असते की जेवताना थम्सअपची बॉटल किंवा आणि कुठली तरी ड्रिंकची बॉटल घेऊनच बसायचं, सॉफ्ट ड्रिंकची बॉटल. सो अशा पद्धतीने जर तुम्ही त्याचं सेवन केलं तर तो तुम्हाला लॉंग टर्मला प्रॉब्लेमॅटिक आहे. सगळ्यात आणि त्याच्या पुढचं जे आहे ते आपण कशा कामामध्ये, आपली फिजिकल ॲक्टिव्हिटीचं काम असेल तर व्हेरी गुड, पण आपलं जर डेस्कवरचं काम असेल तर इंटरमिटंट रेस्ट घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही एक तास दीड तास बसला, 5 मिनिटाचं rest is more than sufficient for everything to come back to normal. एक 5 minutes rest, glass of water, hydration तुमचं व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे. इंटरमिटंटली रेस्ट घेणं गरजेचं आहे. प्रॉपर चेअर वापरणं गरजेचं आहे. कुठलाही chair, dining chair cannot become your working chair, dining table cannot become your working table. So ते जेवण्यासाठी आहे. सो आपल्याला आपलं वर्किंग डेस्क कुठलं आहे आणि इटिंग डेस्क कुठलं आहे डेफिनेटली आपल्या डोक्यामध्ये पाहिजे. नाहीतर त्याला दोन नावं नसली असते ना, डायनिंग टेबल आणि वर्किंग टेबल असं नसलं असतं, एकच टेबल. पण हे वेगवेगळ्या कामांसाठी आहे, त्याची हाईट वेगळी असते, त्याचं पोझिशन्स वेगळे असतात. सो प्रॉपर अर्गोनॉमिक सिटिंग आपल्याला मिळतंय का हे आपल्याला बघितलं पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त जनरल हेल्थ खूप महत्त्वाचं आहे की आपल्याला स्लीप ॲडिक्वेट पाहिजे आणि काय म्हणतो आपण, ओव्हरऑल एक हेल्दी लाईफस्टाईल, मेंटल हे स्ट्रेसेसमधनं बाहेर येण्यासाठी मेडिटेशन किंवा ह्या सगळ्या गोष्टी, ह्या जनरल फिजिकल फिटनेस हे गरजेचं आहे. So younger generation should at least follow 70-80% of what I have told.
यातलं, हां.
सगळं काही करणं शक्य नाही आहे, कारण खूप बिझी लाईफ आहे. पण त्यातले एक मेजर एलिमेंट्स जरी त्यांनी केले तरी ते सफिशियंट आहे.
आता IT field असेल किंवा एकूण बँकिंगमध्ये असतील किंवा याच्यामध्ये आपण आता चर्चा केलीच, परंतु बसून हे जे काम आहे, तर याच्यामध्ये आपल्या पाठीची म्हणजे कण्याची काळजी कशी घ्यायला पाहिजे?
परत सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आहे, आपलं अर्गोनॉमिक्सकडे लक्ष द्या, कारण ते तुमचं प्रायमरी काम आहे. सो तुम्ही कशा पद्धतीनं बसता, तुमचं टेबलची हाईट आणि चेअरची हाईट ह्याचं रिलेशन कसं आहे, म्हणजे बसल्यानंतर तुमचा खांदा वर जातोय का तुमचा खांदा खाली जातोय, हे तुम्हाला बघितलं पाहिजे. तो प्रॉपर हाईटचं पाहिजे. आणि हा हाईट काही स्टँडर्ड असू शकत नाही. जरी मार्केटमध्ये त्या पद्धतीनं ते विकलं जात असेल तर तुमच्या चेअरला हे हाईट ॲडजस्टमेंटचे एक दिलेलं असते. हे का दिलेलं असतं? उंच करण्यासाठी. म्हणजे तुमच्या हाईट प्रमाणे तुम्ही ते तुमच्या टेबल प्रमाणे ते ॲडजस्ट करायला पाहिजे, कारण one chair will not fit everybody. So it has to change. तो ते चेंजेस त्याच्यामध्ये करता यावेत म्हणून ते तुम्हाला दिलेलं असतं. ते तुम्ही बघा. सेकंड, फूड आणि ह्या सगळ्या गोष्टींवर तर आपण बोललेलोच आहे. आणि रेग्युलर एक्सरसाइज तुम्ही मेंटेन करा. गुड स्लीप, रेग्युलर एक्सरसाइज हे सगळं मेंटेन करा, म्हणजे तुम्हाला लाईफ फुल्लेस्ट जगता येईल.